नमस्कार मंडळी आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना Amrutdhara या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांना मानले जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ स्वामींचे आश्वासनच नाही तर भक्तांना दिलेले अभय आहे. तसेच अशक्य ही शक्य करतील स्वामी ही स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामी पाठीशी नित्य असतात असा हजारो भाविकांचा अनुभव सुद्धा आहे. काही अनुभव आल्यानंतर स्वामी चरणाशी लीन होणारेही अनेक जण आहेत. अनेक जण आपापल्या परीने स्वामींची सेवा करीत असतात. मंडळी, स्वामी समर्थ महाराजांची अपार कृपा स्वामी भक्तांवर असते याची अनेक उदाहरणे, अनुभव सातत्याने ऐकले बोलले जातात. आपल्यावरही स्वामी कृपा व्हावी अशी इच्छा असेल तर स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधून तीन दिवस स्वामींची विशेष सेवा करणे अत्यंत पुण्याचे आणि शुभ ठरू शकते. मंडळी, तुम्हाला जर स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत सात दिवसाची स्वामी सेवा किंवा एकवीस किंवा अकरा दिवसाची स्वामी सेवा करायला जमली नाही, परंतु तुम्हाला सेवा करण्याची इच्छा आहे तर तीन दिवसाची घरच्या घरी स्वामी सेवा करा. तर ही स्वामी सेवा कशी करावी आणि संकल्प कसा करावा या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. परंतु Amrutdhara या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओ खूप जण पाहत आहेत परंतु लाईक मात्र करत नाहीत. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स लिहायला विसरू नका. तर मंडळी, तीन दिवसाची सेवा करायची असेल तर त्याआधी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा, आपल्या मनातील इच्छा भाव सांगावा. तर या तीन दिवसाच्या सेवेत तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत हे पारायण करा. आपली श्रद्धा, भक्ती तसेच इच्छेनुसार श्री स्वामी चरित्र सारामृत ताचे संपूर्ण पोथीचे पठण या तीन दिवसात करावे. या तीन दिवसात सकाळी लवकर उठावे. आंघोळ झाल्यानंतर, रोजची देवपूजा झाल्यानंतर चौरंगावर वस्त्र अंथरून त्यावर श्री स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. फोटो असेल तर साफ स्वच्छ करून ठेवावा आणि मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक करून मूर्ती चौरंगावर स्थापन करावी. भोवती रांगोळी काढून समई लावावी. गंध, फुले, अक्षता, अगरबत्ती, धूप, दिवा लावून श्री स्वामी समर्थ महाराजांची मनोभावी पूजा करावी आणि नंतर कुलदेवता, इष्टदेवता श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यास नमस्कार करावा. श्री स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाला गंध, अक्षता, फुले व्हावीत, नमस्कार करावा.
आता पारायण करायला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, दिनांक, वार याचा उल्लेख करून आपण कोणत्या हेतूने, उद्देशाने हे पारायण करीत आहोत ते सांगावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि आपला उद्देश सफल व्हावा म्हणून श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडावे. पोथीला वंदन करून अध्यायांचा अर्थ नीट समजून घेत शांतपणे वाचन करावे. वाचन करत असताना श्री स्वामी समर्थ आपल्या समोर बसले आहेत असा मनात भाव असावा. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर अगोदर लाईक करून घ्या. श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारले तरी एक आत्मविश्वास वाटतो, एक मानसिक बळ मिळते. स्वामी समर्थ महाराजांचा जप करावा. दररोज किमान एकशे आठ वेळा किंवा शक्य असेल तितका जप करावा, परंतु यात सातत्य असावे. शक्यतो सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य उरकल्यानंतर मंत्राचा जप करणे सर्वात उत्तम. परंतु सकाळी अगदीच शक्य नसेल तर प्रदोषकाळी म्हणजेच तिन्ही सांजेला देवासमोर दिवा लावून जप करावा. शिवाय स्वामींच्या शिकवणीच्या इतर मंत्राचा जप करा, जसे की तारक मंत्र. मंडळी, जप करत असताना मन शांत ठेवा आणि भक्तिभावाने त्या मंत्राचा उच्चार करा. मंत्र जपाच्या माध्यमातून मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. घरातील कामे करताना नाम घेता येऊ शकते. सारामृत वाचनामुळे मनावर पवित्र प्रभाव पडतो आणि आपल्या जीवनातील हरकत, वाद आणि चिंता दूर होतात असा अनेकांचा अनुभव आहे. नियमितपणे पारायण करणे, सप्ताह करणे शक्य झाले नाही तरी किमान वर्षातून एकदा तरी स्वामी चरित्र सारामृत पठण करावे असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा केली तर आपल्या जीवनात समृद्धी मिळते. स्वामींची पूजा आणि सेवा केल्याने अनेक गोष्टींचा लाभ आपल्याला होऊ शकतो. सेवेतून काहीतरी मिळावे अशी अपेक्षा आपसुकच केली जाते, परंतु केवळ काहीतरी मिळवण्यासाठी सेवा करू नये. आपण केवळ आपले कर्म करत राहावे. स्वामी योग्य वेळी सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट फळ देतील. कोणतीही सेवा असो, ती अगदी प्रामाणिकपणे, निर्मळ मनाने, एकाग्रतेने, मनापासून आणि शंभर टक्के समर्पण भाव ठेवूनच करावी. श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांना मानले जाते. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती श्री शैल्य इथून कर्दळीवनात गेले. तिथे ते तपश्चर्याला बसले. मध्ये साडेतीनशे वर्षे गेली. यानंतर स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. चैत्र शुद्ध द्वितीया ही स्वामी समर्थ महाराजांची प्रकट होण्याची तिथी आहे आणि या वर्षी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वांनी या सेवा करा. आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.